इचलकरंजी मुख्यमंत्री यांच्यासमोर झालेल्या बैठकीमध्ये सुळकूड योजनेसंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तज्ज्ञांचा अहवाल पाठवण्यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीसमोर आज इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या वतीने सूचना व अभिप्राय दाखल करण्यात आले. सुळकूड योजना अत्यावश्यक आहे याची माहिती व तपशील यामध्ये देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर योजनेवर आक्षेप घेण्याच्या सर्व आक्षेपांचे खंडन करण्यासाठी अधिक म्हणणे दिनांक 26 मार्चपूर्वी दाखल करण्यात येईल असे कळविण्यात आलेले आहे. याचबरोबर इचलकरंजी शहरातील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, विविध संघटना, समाजसेवी संस्था व मंडळे, विविध असोसिएशन्स, या क्षेत्रातील माहितीगार व तज्ज्ञ, विविध महिला संघटना व शहरातील पाणीप्रश्नी सहभागी जाणकार नागरिक यांनी मोठ्या संख्येने योजनेच्या समर्थनार्थ सूचना दिनांक 26 मार्चपर्यंत माननीय प्रांताधिकारी कार्यालयात दाखल कराव्यात असे जाहीर आवाहन समन्वय समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.